उपस्थित सर्व या परिसरातील सर्व आता मतदार संपलेले आहे, सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी तरुण मित्रांनो, नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्या भागातील मोडणी मतदारसंघ असेल, उकाळी मतदारसंघ असेल, बेंबळे मतदारसंघ असेल, या मतदारातील सर्व मतदार बंधू भगिनींनी आपल्या तालुक्याचे दैवत आदरणीय बबनदादा शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून ज्यांनी या तालुक्याची गेले वर्षभर सातत्याने जे धुरा सांभाळत आहेत, या तालुक्याचे तरुण नेते रणजितभैया शिंदे यांच्या प्रयत्नातून, सहकार्यातून ही निवडणूक पार पडली. अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य, एक दोन ठिकाणचा अपवाद वगळता चांगलं मताधिक्य आपल्या सर्व उमेदवाराला देऊन आदरणीय दादांनी केलेल्या कामावरती शिक्कामोर्तब, भले कालच्या विधानसभेमध्ये थोडा घोटाळा झाला तो पुसून काढण्याच्या संदर्भात आपल्या सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे जे निवडणुकीमध्ये गरज असते, कार्यकर्ता ताकदीनं पळायला लागला तर मग त्याचे रिझल्ट सुद्धा चांगले येत असतात. आणि नेमकी हीच परिस्थिती भैयासाहेब या निवडणुकीमध्ये ज्ञात अज्ञात कुणी समक्ष भेटले, कुणी फोनवरून संवाद साधला आणि जेणेकरून आपली पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार निवडून आणण्याच्या संदर्भात सर्व कार्यकर्त्यांनी, मतदारांनी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास व्यक्त केला आणि त्यामुळे निश्चितपणे आपल्याला चांगला विजय या ठिकाणी मिळाला. त्याबद्दल मी सर्व तमाम कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं तर ही सगळी लढाई एवढी सोपी नव्हती जेवढी वाटत होती तेवढी, परंतु एक लोकांमध्ये फार मोठा विश्वास होता की जे या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली ती कोणी आणली आणि कशा पद्धतीने त्याचा वापर आपण तालुक्यामध्ये करतोय आणि ज्याला संधी दिली त्याचं योगदान काय आहे. कारण आपण सगळेच बघतो, आपले एक चूक झाली, झाडावरती बांडगुळ असतं, ते आपला झाडाचे त्या ठिकाणी खायचं काम करतं. ज्या पद्धतीने आपण हे झाड वाढवलं, झोपलं, त्याला फळं लागायला लागली आणि नेमकं 2-3 महिन्याच्या कालखंडामध्ये बांडगुळाची वाढ त्या झाडावरती जास्त झाल्यामुळे थोडासा आपल्याला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये थोडासा पराभव पत्करावा लागला. हे सगळं पुसून काढण्याचं काम निश्चितपणे या सर्व कार्यकर्त्यांनी केलेलं आम्ही पाहतोय. इथं असणाऱ्या सर्व जबाबदार माणसं आहेत, सर्व जबाबदार कार्यकर्ते आहेत. मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो, पार्टी काय एकाची नसती, पार्टी ही सगळ्यांची पार्टी असती. पार्टी म्हणून होणारे फायदे सर्वसामान्य नागरिकाला मिळतात, जनतेला मिळतात आणि मग प्रत्यक्षात अप्रत्यक्षात काय तर म्हणतो मला काही दिलंच नाही, मला काही मिळालंच नाही, सगळंच कुणाला सगळ्याचं समाधान कधी राहणार. निश्चितपणे काही काही जणांना कारखान्याच्या माध्यमातून आपला ऊस वेळेवर जातो. आपल्या भागामध्ये सीना madha योजनेचं पाणी कशा पद्धतीने लवकर आणता येईल याचं नियोजन खरं तर बाळासाहेब आमचा भाऊ 100% बागायत झाले. तिकडे 8 नंबरचा फाटा आहे, 11 नंबरचा फाटा आहे आणि ज्या फाट्याचे आम्ही गेले 2-4 वर्ष सातत्याने खरं तर हा भाग भिजत नव्हता. आदरणीय दादांनी पिढ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाईपलाईनची कामं जवळजवळ 99% पूर्ण झाली. आता राहिले फक्त पडसाळीच्या कोपऱ्यावरती जो हौद चालू आहे त्याचं काम, त्या हौदाचं काम सुद्धा स्लॅबच्या लेवलला आलेलं आहे. मला खात्री आहे आपण कार्यकारी अभियंता यांना काही सूचना देऊन या महिन्यामध्ये ते काम कसल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झाले पाहिजे. सगळं स्ट्रक्चर तयार आहे आणि ते स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर मग खऱ्या अर्थानं मग सोलंकवाडीचा या ठिकाणी पिढ्यांद्वारे शंभू त्या तळ्यात पाणी सोडायला मंजुरी घेतलेली आहे. त्या तळ्यात गलांड्याच्या तळ्यामध्ये पाणी सोडायचं काम झाल्यानंतर आणि ह्याच आता ह्या आपल्या घराच्या पाठीमागून पिढ्यांची लाईन आपल्या गुरुदरबारच्या हॉटेल आहे, तो छोरिया टाउनशिप म्हणून संबोधल त्या तिथपर्यंत ह्या भागातनं पाणी मग मोडलेमचा काय भाग यामध्ये येतोय, आरणचा राहिलेला कुरणखोऱ्याचा भाग या ठिकाणी येतोय आणि अतिशय महत्वाचं आणि मोठं काम आमचं या भागामध्ये आहे. मला खात्री आहे तुम्ही येत्या 2-4 दिवसामध्ये ज्या वेळेला आपल्याला वेळ मिळेल किंवा वेळ काढून ही पिढ्यांची सगळी कामं तातडीने पूर्ण करून आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये 1 मार्चला या भागामध्ये उजनीचं पाणी आलं पाहिजे याचं नियोजन आपण करून तुमच्या हस्ते आपण पुन्हा एकदा मोठा ह्या सगळ्या पाण्याचा आपण निश्चितपणे मोठा कार्यक्रम उद्घाटनाचा घेऊ. आता 99.99 झाले, आता पॉईंट थोडा राहिला उभा आणि ते नुसतं धक्का मारण्याचं काम निश्चितपणे आपल्या हातून घडावं. कारण दादांना सुद्धा मागच्या 2-4 दिवसापूर्वी फोन झाला, अरे म्हणले सोलंकवाडीच्या पाण्याचं कुठं आलं, म्हणजे काय परिस्थिती आहे. दादा म्हणलं पिढ्यांची सगळी कामं पूर्ण झाली, इथं काय थोड्या शेतकऱ्याच्या अनेक अडचणी होत्या. आमच्या सर्व शेतकऱ्यांनी सोलंकर वस्तीच्या अतिशय मोठ्या मनानं कुणाच्या बागा होत्या, ऊस होता, ते सगळं बाजूला सारून त्या ठिकाणी पाईपलाईन पूर्ण झाली आणि भविष्यामध्ये पडसाळीचा जो टँक आहे तो टँक पूर्ण झाल्यानंतर आम्हाला 1 मार्चला जर आपण फेब्रुवारी संपतो, 1 मार्चला होत नाही, 20 मार्चपर्यंत एक महिना, आजपासून एक महिन्यापर्यंत आपण निश्चितपणे हे काम पूर्ण करून त्याची तारीख सुद्धा आजच तुम्ही डिक्लेअर करा, या तारखेला मी या पाण्याचं उद्घाटन करायला येतोय, अशा पद्धतीचं नियोजन केलं तर मला खात्री आहे लवकरात लवकर जी गेल्या अनेक दिवसाची जी आमची अपेक्षा आहे ती आपल्या हातून पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक खरं तर जिल्हा परिषदेची आमची सगळी नवीन टीम आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा कशा चांगल्या चालवायच्या, दवाखाने कसे चांगले चालवायचे, ग्रामपंचायतचा कारभार कसा भाऊसाहेब जोरात झाला पाहिजे, शासनाच्या सगळ्या योजना मग घरकुल असतील, कुणाला आरोग्याच्या सुविधा असतील, हे सगळी कामं आता आमची टीम निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं काम करून आपापल्या भागामध्ये एक विकासाची क्षेत्र त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भात आम्ही सगळी मंडळी प्रयत्नाची पराकाष्ठा करू. अधिक न बोलता आपण सर्वजण या कार्यक्रमाला सर्व नवीन नूतन उमेदवार या ठिकाणी छोट्याशा निरोपावरती आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल सोलंकर वस्तीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो.